नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जानेवारीपासून कोणत्याही तारणाशिवाय मिळणार आहे दोन लाखांचे कर्ज. बघूया सविस्तर बातमी काय आहे, सरकारकडून काय अपडेट देण्यात आलेली आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने तारणमुक्त कर्जाची रक्कम दोन लाख रुपये केलेली आहे. वाढीचा हा निर्णय एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. विशेष बाब म्हणजे या अंतर्गत शेतकऱ्यांना कोणतंही तारण न ठेवता दोन लाख रुपयांचं कर्ज मिळणार आहे. यापूर्वी एक लाख साठ हजार रुपयांचं कर्ज जे आहे ते मिळत होतं. या निर्णयामुळे किसान क्रेडिट कार्ड धारकांच्या संख्येतही वाढ होणार आहे. दरम्यान याबाबत शेतकऱ्यांना जागरूक करण्यासाठी बँकांना मोठ्या प्रमाणात मोहीम राबवण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांसाठी कोणतेही तारण न घेता कर्ज मर्यादा एक लाख साठ हजार रुपयांवरून दोन लाख रुपये केलेली आहे, जी आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. तर भारतीय रिझर्व्ह बँकेनं घेतलेल्या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा हा अल्पभूधारक शेतकऱ्यांना होणार आहे. आर बी आयच्या या निर्णयामुळे किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सी कर्जाचा सहज प्रवेश जो आहे तो सुलभ होणार आहे. सरकारच्या सुधारित व्याज सवलत योजनेला पूरक ठरेल, जी चार टक्के प्रभावी व्याजदराने तीन लाख रुपयापर्यंत कर्ज देते. या उपक्रमामध्ये कृषी क्षेत्रातील आर्थिक समावेशकता वाढवण्यासाठी एक धोरणात्मक पाऊल म्हणजे कर्ज देणे होय, ज्यामुळे शेतकऱ्यांना कृषी कार्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. सध्या अनेक खाजगी क्षेत्रातील बँका कर्जावर आठ टक्के ते बारा टक्के व्याज आकारतात. आर बी आयच्या या निर्णयामुळे बँकांना आर बी आयच्या निर्णयामुळे बँकांच्या जाळ्यात अडकण्यापासून शेतकरी वाचतील. आता बघा की नवीन वर्षात आर बी आय घेणार मोठा निर्णय, तर कोणता निर्णय घेणार आहे बघा. नवीन वर्षामध्ये कर्जदारांना आनंदवार्ता मिळण्याची शक्यता आहे, कारण नवीन वर्षात व्याजदरात कपात होण्याची शक्यता आहे. आर बी आयने सलग अकराव्यांदा रेपो दरामध्ये कोणताही बदल केला नाही. तज्ज्ञांच्या मते तज्ज्ञांच्या मते व्याजदर कपातीचा निर्णय दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला होण्याचा अंदाज आहे. गेल्या काही दिवसांपासून महागाईचा दर वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र नवीन वर्षामध्ये महागाईचा दर कमी होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते आहे. त्यामुळे महागाईचा दर कमी असल्यास व्याजदरात देखील कपात होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. अशा प्रकारे हा शेतकऱ्यांसाठी फार मोठा निर्णय जो आहे तो आर बी आयने घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.